महाराष्ट्रामध्ये ठाकरेंना मानणारा एक मोठा वर्ग आहे, त्यांच्या भूमिकांचं समर्थन करणारा एक मोठा वर्ग आहे. मग बाळासाहेब ठाकरे असो, उद्धव ठाकरे असो की राज ठाकरे असो, या तिघांनाही मानणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रभर पाहायला मिळतो. या सगळ्या चाहत्या वर्गांसाठी, या सगळ्या ठाकरेंच्या समर्थकांसाठी एक आनंदाची बातमी. मागची कित्येक वर्ष एक प्रश्न कायम चर्चेत असायचा, तो म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे कधी एकत्र येणार? या प्रश्नाचं आता उत्तर मिळाले. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मोर्चाच्या निमित्ताने एकत्र पाहायला मिळणार आहेत. त्याचं झालं असं की महाराष्ट्र सरकारने GR काढला, याच्या अंतर्गत पहिली ते चौथीच्या मुलांना देखील हिंदी भाषा आता शिकवली जाणार आहे आणि त्याचाच विरोध महाराष्ट्रभरातून होताना पाहायला मिळतो. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोनही नेत्यांनी याच्या विरोधात भूमिका घेतली आहे. हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रात आम्ही खपवून घेणार नाही, असे हे दोनही नेते म्हणताना पाहायला मिळतात. त्याचाच विरोध म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोनही नेत्यांनी दोन वेगवेगळे मोर्चांचं आयोजन केलं होतं. राज ठाकरेंनी 6 जुलैला आपला मोर्चा त्याचं आयोजन केलेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी ती तारीख बदलली आणि 5 जुलैला तो मोर्चा घेण्याचं ठरवलं. तर त्याच वेळेला उद्धव ठाकरे यांची देखील पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी असं म्हटलं की आम्ही या हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात आहोत, त्यासाठी 7 जुलैला आम्ही मोर्चा काढू आणि सरकारचा निषेध करू. हे दोनही मोर्चे वेगवेगळ्या ठिकाणी होणार होते. मात्र त्यानंतर राज ठाकरे यांनी संजय राऊत यांना फोन केला आणि त्यांनी असं सांगितलं की आपण दोघंही एकाच मुद्द्यासाठी लढतो आहोत, हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात लढतो आहोत. त्यामुळे दोनही पक्षाच्या नेत्यांनी वेगवेगळे मोर्चे काढण्यापेक्षा आपण दोन्ही पक्षाचे नेते एकत्र येऊयात आणि एकत्र हा मोर्चा काढूयात. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरेंचा प्रस्ताव मान्य केला आणि आता 5 जुलैला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र या मोर्चामध्ये दिसणार आहेत. एकत्र येऊन ते हिंदी भाषेच्या सक्तीचा विरोध करणार आहेत. या सगळ्याची सुरुवात बऱ्याच आधी झालेली आहे. 2 महिन्याआधी महेश मांजरेकर यांनी राज ठाकरेंची मुलाखत घेतली होती, ज्यामध्ये राज ठाकरेंना विचारण्यात आलं होतं की तुम्ही आणि उद्धव ठाकरे कधी एकत्र येण्याची शक्यता आहे का? तर राज ठाकरेंनी असं म्हटलं की महाराष्ट्र आमच्या कोणत्याही प्रश्नापेक्षा महाराष्ट्र खूप मोठा आहे, महाराष्ट्रासाठी आम्ही एकत्र येऊ शकतो, असे संकेत त्यावेळेला राज ठाकरेंनी दिले. आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंनी देखील त्यांच्या टाळीला टाळी दिली. उद्धव ठाकरेंनी असं म्हटलं की आमच्यामध्ये कुठलाही दुरावा नाही आहे, असा विचार आम्ही भविष्यात करू शकतो, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही असा काही निर्णय घेऊ शकतो, महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच आम्ही करू, असं उद्धव ठाकरे म्हणाले. मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं आणि या काळात या दोन नेत्यांमध्ये चर्चा झाली असण्याची देखील शक्यता आहे. भविष्यामध्ये राजकीय दृष्ट्या हे दोन नेते एकत्र येण्याची शक्यता यामुळे बळावते. जरी या मोर्चाच्या निमित्ताने हे दोन नेते एका मंचावर दिसणार असले तरी पुढे जाऊन मनसे आणि शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची युती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचं कारण म्हणजे काही दिवसातच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकांसाठी मनसे आणि शिवसेना जर एकत्र आली तर या दोन पक्षांची ताकद एकत्र येऊन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना अपेक्षित यश या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मिळू शकतं.